राज्यातील जिल्हा परिषदांच्या शाळांसह नगरपालिका, महानगरपालिका आणि खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षकांचं प्रशिक्षण हे आगामी कालखंडामध्ये होणार आहे. या प्रशिक्षणाचा पूर्वतयारीचा भाग म्हणून 14 मे 2025 ते 30 मे 2025 या कालखंडामध्ये राज्यातील काही शिक्षकांचं प्रशिक्षण हे आयोजित केलेलं आहे. त्या संदर्भातील एक महत्त्वाची बातमी ही आज आपण जाणून घेणार आहोत. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं हे 9/5/2025चं शिक्षक प्रशिक्षणाच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षक प्रशिक्षणाच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. या पत्राचा विषय आहे पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम 2024 नुसार इयत्ता पहिली शिक्षकांचं प्रशिक्षण राज्यस्तरीय प्रशिक्षण पूर्वतयारी कार्यशाळा आयोजित करण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयान्वये राज्यामध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 नुसार राज्यात नवीन अभ्यासक्रमाची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी सन 2025-2026 पासून करण्यात येणार आहे. त्यानुसार राज्यातील शासकीय व खाजगी अनुदानित शाळातील इयत्ता पहिलीच्या सर्व शिक्षकांचे पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम अंमलबजावणीसाठी प्रशिक्षण देणे प्रस्तावित आहेत. प्रशिक्षणाचे आयोजन राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर करावयाचे आहे. त्यासाठी प्रशिक्षण घटक संच तयार करण्यात आले असून प्रत्यक्ष STATE ToT प्रशिक्षणापूर्वी राज्यस्तर तज्ज्ञांसाठी पूर्वतयारी कार्यशाळेचे पुढीलप्रमाणे आयोजन करण्यात आले आहे. उपक्रम आहे आणि त्यानंतर नियोजित कालावधी आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. राज्यस्तर प्रशिक्षण पूर्वतयारी मराठी, उर्दू व इंग्रजी माध्यम नियोजित कालावधी आहे 14 ते 16 मे 2025. राज्यस्तर TOT Marathi माध्यम 21 ते 23 मे, तर राज्यस्तर TOT Urdu व इंग्रजी माध्यम 28 ते 30 मे 2025. स्थळ असणार आहे राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे आणि वेळ असणार आहे सकाळी 10 वाजता ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
उक्त कार्यशाळेत पूर्णवेळ उपस्थित राहून आपणास नेमून दिलेल्या विषयाचे सादरीकरण करावे व प्रत्यक्ष प्रशिक्षण परिणामकारक होण्यासाठी आवश्यक बुद्धिमंथन व चर्चेमध्ये सहभागी व्हावे. तसेच वरील नियोजनाप्रमाणे राज्यस्तर TOT साठी उपस्थित राहून जिल्हास्तर सुलभक यांना प्रशिक्षण द्यावे. कार्यशाळेसाठी येणाऱ्या सदस्यांच्या निवासाची व्यवस्था प्रशिक्षणस्थळी करण्यात आलेली आहे. सदस्यांना नियमानुसार प्रवास खर्च व मानधन अदा करण्यात येईल. त्याकरिता कार्यशाळेस येताना सोबत स्वतःचा बँक तपशील, पासबुक आणणे आवश्यक आहे. कार्यशाळेच्या अनुषंगाने आवश्यक संदर्भ साहित्य सोबत ठेवावे, असं माननीय उपसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. इयत्ता पहिलीच्या संदर्भात प्रशिक्षण जे आगामी कालखंडात होणार आहे, त्या संदर्भातल्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने हे एक अत्यंत महत्त्वाचं असं प्रशिक्षण आहे. सदर प्रशिक्षणाच्या संदर्भात आपण हे एक महत्त्वाचं पत्र या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.